नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या breaking news चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण पाहूया. आपल्या समोर स्क्रीनवर जी breaking news मी स्पष्ट करणार आहे त्या संदर्भातले माहिती स्पष्टपणे दिसत आहे. breaking news, जून पेन्शन संदर्भात मोठी अपडेट. जून पेन्शन म्हणजेच जुनी पेन्शन जून महिन्यामध्ये मंजूर होणार आहे, म्हणून आपण त्याला जून नाव दिले आहे. जून पेन्शन संदर्भात मोठी अपडेट या संदर्भातील स्पष्टीकरण पाहणार आहोत. मित्रांनो, बोलताना कदाचित एखादा अवघड शब्द येऊ शकतो आणि त्या शब्दाचे स्पष्ट उच्चार आपणास ऐकू येत नसल्याचे कारण म्हणजे मला पॅरालिसिस असल्यामुळे तोंडाने काही शब्द बोलता येत नाही, तरीही प्रयत्न करत आहे, गैरसमज करून घेऊ नये. breaking news, जून पेन्शन संदर्भात मोठी अपडेट. मित्रांनो, पेन्शन संदर्भात मोठी खबरबात, मूळ वेतनाच्या पन्नास टक्के अधिक डी ए या संदर्भातचे आत्ताचे मोठे अपडेट जाणून घ्या सविस्तर. बातमीचे टायटल आहे पेन्शन संदर्भात मोठी खबरबात, मूळ वेतनाच्या पन्नास टक्के वेतन अधिक डी ए या संदर्भात मोठे अपडेट. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. जुनी पेन्शन संदर्भात मोठे अपडेट, मूळ वेतनाच्या पन्नास टक्के अधिक डी ए एवढाच नाही तर जुनी पेन्शन मध्ये मिळणार मोठे पेन्शन धारकांना लाभदायक फायदे पेन्शन धारकांना मिळत असतात. मग ते कोणते फायदे आहे हे जाणून घेण्यापूर्वी चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपणास आवडल्यास आपणही लाईक करावे. आता आपण मुख्य बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती आता समोर आली आहे. जुनी पेन्शन योजना म्हणजे केवळ शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम अधिक महागाई भत्ता असा नाही, तर जुनी पेन्शन योजनेमध्ये अनेक लाभदायक फायदे मिळतात. नेमके कोणते फायदे मिळतात, चला तर पाहूया हे फायदे. जुनी पेन्शन योजनेमध्ये जसे कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यात येतो.
ज्याप्रमाणे वेतन आयोगाचे फिटमेंट फॅक्टर असतात त्याचप्रमाणे पेन्शनला ते लागू होतात. त्याचबरोबर पेन्शन मध्ये सुद्धा त्यामुळे वाढ होते. जर कर्मचारी वीस वर्षे जगले तर मूळ पेन्शनच्या चार पट वाढ होते. तसेच जर कर्मचारी वीस वर्षे जगले तर मूळ पेन्शनच्या चार पट वाढ होते. वीस वर्षे जगणे म्हणजे किती? शंभर वर्षे होय. तसेच जुनी पेन्शन योजनेमध्ये चाळीस टक्के पेन्शन विक्रीही देखील करता येते. तसेच जुन्या पेन्शन योजनेमध्ये निवृत्तीधारकांना ऐंशी वर्षानंतर पंधरा टक्के पेन्शन वाढ होते, तर पंच्याऐंशी वर्षानंतर वीस टक्के होते, तर नव्वद वर्षानंतर तीस टक्के होते, पंच्याण्णव वर्षानंतर चाळीस टक्के होतात आणि शंभर वर्षानंतर शंभर टक्के पेन्शन मध्ये वाढ होते, म्हणजेच फुल पेन्शन प्राप्त होते. जसे जुनी पेन्शन योजनेमध्ये वैद्यकीय सुविधा देखील उपलब्ध असतात त्या आपणास माहित नाही. तसेच यामध्ये कर्मचाऱ्यांना व्ही आर एस ची सुविधा देखील दिली जाते. जुनी पेन्शन योजनेमध्ये अपंगत्व निवृत्ती वेतन व्यतिरिक्त एक विशेष तात्पुरती पेन्शन योजना देखील तरतूद आहे. याबाबत कदाचित आपल्यास कल्पना आहे किंवा नाही मला माहित नाही. ज्यामध्ये काही काळ पेन्शन प्राप्तीनंतर परत नोकरीमध्ये पुन्हा सामील होण्याची तरतूद आहे. त्यामुळे कर्मचाऱ्याकडून सतत सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेला देखील विरोध होत आहे, कारण जुन्या पेन्शन योजनेमध्ये सर्वात जास्त फायदे आहेत. जुन्या पेन्शनच्या मागणीवर कर्मचारी अजूनही आज रोजी ठाम आहेत. आंध्र प्रदेश सरकारने लागू केलेल्या गॅरंटेड पेन्शन योजनेला देखील कर्मचाऱ्यांचा विरोध होत आहे. यामुळे आता शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजनेच्या जुन्या पेन्शन योजनेची आग्रही मागणी करताना दिसून येत आहे. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाच योग्य असल्यामुळे सरकारने यावर विचार करून कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर जुनी पेन्शन योजना लागू करावी ही कर्मचाऱ्याकडून अपेक्षा व्यक्त केली जाते. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.